हा, तेच माझं ऐका.
हा, आम्हाला डुकरायचा, रोयाचा त्रास होता भरपूर. आम्हाला संध्याकाळी बारा एकच्या नंतर दररोज येत गेले, आमचे वीस पंचवीस झाडं काढून जात गेले. त्याच्यामुळं आम्हाला मशीन the मुदखेडून आणून खरेदी करावं लागली. याची तार कंपाऊंड ओढून घ्यावं लागलं. तरी आम्हाला संध्याकाळी एक चक्कर मारावं लागते, बघावं लागते. याच्यापासून आम्हाला मशीनची किंमत आहे दहा हजार रुपये आणि आम्ही तार आम्ही स्वतः खरेदी केली आहे समजा.
मशीन कितीची आहे काय ते सांगा. बरोबर. हं.
हां,
बरं, नाही किती खर्च आला याला?
जवळपास बारा हजार रुपये आला खर्च पूर्ण.
बरं बरं.
हां,
आणि हे लावल्यानंतर काय आता डुकराचा काही त्रास आहे का?
डुकराचा कोणाचाच त्रास नाही समजायचा.
बरं बरं. अगोदर हां, प्राण्याला काही त्रास याच्यापासून?
एक झटका मारते आणि त्याला काही त्रास नाही समजा जनावर. नाही नाही, प्राण्यालाही काही त्रास नाही. हां,
हां, बरं, म्हणजे एकदा झटका लागल्यावर परत जनावरं येत नाही.
दो दुमार येत नाही त्यांना, एकाच वेळ येते, नंतर येणार त्यांना.
बरोबर. बरं, म्हणजे यामुळं बराच फायदा झाला तुमचा म्हणजे.
हां, फायदा म्हणजे का आम्हाला निश्चिंतीनं घरी झोपायला आहे आम्ही.
बरं बरं. म्हणजे आता डुकरं किंवा ते रोई वगैरे येत नाही.
हां हां, नाही काहीच येणार प्राणी, रुई येणार, डुक्कर येणार.
बरं बरं.
हां,
म्हणजे तुमचं काय राहील आव्हान काय आहे शेतकऱ्याला?
आव्हान काय, आम्हाला संरक्षण याचंच मिळालं, झटका मशीनचं.
बरं बरं बरं. बरं, म्हणजे एक साधारणतः एक बारा हजारामध्ये तुमचं एवढं क्षेत्र कवर व्हायला.
हो, बारा, हो, दीड एकरचा आमचा प्लॉट सांभाळा. तसं त्यांना ओव्हरटेक करू शकते, पाच एकरचं आहे, पण आता आमचा प्लॉट दीड एकरचा आहे, त्याच्यामुळे आम्ही केळीला करू शकलो.
हं. बरं, हे काय सोलर प्लेटवर चालतं काय?
हां, सोलार सोलार.
बरं बरं.
हो, नाही नाही, लाईटचा विषय नाही, सोलार.
म्हणजे लाईट जरी नसली तरी तुम्ही ज्या भागात लाईट नाही अशा भागात सुद्धा लावू शकता.
हां हां, नाही नाही, लाईट आहे, लाईटचा नाही समजा, सोलारचाच.
हं. बरं, सोलार, ठीक आहे, ठीक.
हां हो, आम्ही सोलार लाईटचा उपयोग बी घेणार समजा करंटचं, कारण की आम्हाला लाईटचं दिलं तर आम्हाला रात्रभर इथे चेती राहावं लागतं, कारण तुमचा प्राणी जंगलातला मेला तर आम्ही अटक होऊ शकता.
चालेल. हं. हो ना, नाही बरोबर. हो ना, हो ना.
हां,
आणि याला बरं माणसाला काही त्रास म्हणजे मान फक्त नॉर्मल झटका लागते फक्त.
काहीच नाही, झटका मारते सोडून देते. हां, नॉर्मल लागते सोडून देते, तसं काहीच नाही त्यांना, कारण त्यांना ओढून धरत नाही, त्यांना काहीच करत नाही त्यांना.
बरं बरं. चालते, म्हणजे माणसाला काही हे नाही. आणि तुम्ही हे रात्रीच्या टायमात लावता समजा.
हां, रात्रीच्या टायमाला लावून जातात, सकाळी बंद करतात.
ओके, चालतं.
हां,
तुमचं नाव गाव सांगितलं.
नाव नाव सांगा, तुमचा परिचय, हे कुठं क्षेत्र कुठलं आहे ते पण सांगा.
सुरेश नारायण बागडे, बारड,
हं.
तालुका मुदखेड.